शिक्षकांनाही बोलवलं तेव्हा आता भाषणात बोललोच नाही. तर तू आम्हाला फक्त एक सांगा की शंभर टक्के निकाल लागला आणि मुलं जेव्हा इथून पास होऊन जातात, आमची मुलं बाहेर नापास होतात, म्हणजे शिक्षकांनी फक्त पगारच घ्यायचा का? आदिविकास आदिवासी विकास प्रकल्पाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी फक्त पगारच घ्यायचा का आणि आमच्या समाजाचं वाटोळं करायचं का? ही एकंदरीत सगळ्यांची भावना. मी असं म्हणत नाही, ह्या ज्या उलट साहेब तुमच्या ज्या रेग्युलर शिक्षकांपेक्षा हे रोजंदारीचे शिक्षक चांगले शिकवतात. माझा अनुभव नाही, कारण की आनंद झिरवाळच्या ताईबद्दल बोलतो ना, ताईंना बारीक बारीक सर्व नस माहिती आहे. तर ताई बरोबर सांगत राहता मला, रिपोर्ट जे देतात ताई देतात मला. बरेचसे आमदार म्हणतात तुम्ही निवांत का राहता, म्हणजे माझी बाई सर्व बघून घेते. हे वस्तुस्थिती आहे. त्या ज्या जेव्हा जेव्हा सांगतात ना, हे उलट रोजंदारीचे शिक्षक चांगले शिकवतात. यांना गांभीर्य, यांना माहिती आहे आपल्याला उद्या आपण परमनंट होणार आहे, आशा आहे त्यांना. हे नव्वद शंभर टक्के निकाल लावणं हे बंद करा साहेब, माझी विनंती आहे. आमची मुलं बाहेर बरेचसे नापास होतात. फक्त जे काही आपण बघतो ना, जे आता जे काहीतरी सीए झाला, मागे एक मुलगा आरटीओ झाला किंवा काय जे मुलं झाले, त्यांचे वडील शिक्षक आहे म्हणून ते पोरं काहीतरी मोठ्या पोस्टवर गेले. मला दाखव बरं एखादा गरीब शेतकऱ्याचा पोरगा कुठल्या I S झाला का आमचा? का नाही हे प्रकल्प ते बघत नाही? I S किंवा एमपीएससी परीक्षा एखादा तहसीलदार का नाही झाला का कोणी?
ते पाच नाही झाले हो साहेब.
मग हे कुठे केव्हा घडतील आमची मुलं? हे नव्वद टक्के शंभर टक्के बंद करा साहेब, म्हणजे वेड्यात काढायचं आहे. हे निकाल याच्यासाठी लावतात की इन्क्रीमेंट यांचं वाढतं, बरोबर आहे की नाही? असं काही नाही तर इन्क्रीमेंट कमी होतं जर निकाल कमी लागला तर. हा, कमी जर निकाल लागला तर इन्क्रीमेंट बंद करा. तर हे मुलांना तुम्ही जरा हे तुमच्या जास्त रोज तुमच्या स्टाफ बद्दल पण आहे, तुमच्याबद्दल नाही. तुम्ही राहा एक वर्ष दीड वर्ष, तुमच्यानंतर नवीन प्रकल्प अधिकारी ती अडचण आहे. फार उद्धटपणे वागतात तुमचे कर्मचारी. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, तुम्हाला जसं पत्र दिल्यानंतर वरिष्ठांशी तुमचं काय बोलणं झालं, तुम्ही आम्हाला फक्त आश्वासित करा. दोन दिवसात म्हणा का आठ दिवसात, काय तुम्हाला आश्वासन दिलं असेल वरिष्ठांनी आम्हाला ते सांगा. उद्याही आम्ही मंत्री महोदयांना झिरवाळ साहेब
आउटसोर्स ला स्टे दिलाय, तर आज किंवा काल रोजी कसे काय आउटसोर्सचे शंभर पद भरतात?
ते माहिती देऊन आपण कळवतो.
हा. हो.
शासनाचा नियम पालन करून त्यांनी उपलब्ध करून दिले.
निवेदिका निघालेली होती क्लास थ्रीची, तशी वर्ग चारची पण निघाले निघालेली असेल ना, त्याच्या बेसवर आउटसोर्स दिले असतील का नाही ते शंभर?
त्यांना
बाकीचे लोक बोलो रे, बाकी बाकीचे लोक बोलो.
त्यांना कसं घरच्यांनी कसं घेतलं त्यांना, मग आम्हालाही कसं घेऊन टाका असं, बरोबर ना?
प्रकल्प कार्यालय येऊन आमचं चर्चा झालेले होतं. आपलं निवेदन आम्ही वरिष्ठ कार्यालयाला लगेच तोच दिवशी कळवले होते आणि तुमच्या वर्ग तीन आणि वर्ग चार कर्मचाऱ्यांच्या उपलब्ध करून द्यायच्या असं निवेदन आणि मागणी आपण वरिष्ठ कार्यालयाला कळवलेले होते. आणि वर्ग तीन शिक्षकांच्या बद्दल मी ऑलरेडी बोललेलो. आणि वर्ग चार कर्मचारी, जसं आपल्याला वर्ग चार कर्मचारी बाह्य स्रोतामध्ये भरायचा, त्यांच्यामधून आपल्याला असं अडचण आहेत म्हणून आपला आश्रमशाळेला आता शंभर वर्ग चार बाह्य स्रोतामधून बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आणि त्यांचा आदेश आपण लवकरात लवकर उपलब्ध करून त्यांना हजर करून घेऊ. वर्ग तीन आपल्या शिक्षकांच्या उपलब्ध करून द्यायचा आपला पाठपुरावा चालू आहे आणि वरिष्ठ कार्यालयाला आपल्याला आश्वासन दिलेले लवकरात लवकर शिक्षकांनी आपला आश्रमशाळामध्ये सर्व उपलब्ध करून देणार आहे.
दोन मिनिटं बरं काय म्हणतात ते ऐकून घेऊ.
आणि तोपर्यंत आपण जसं आपल्या शाळेमध्ये शिक्षक विषयनिहाय कळून काही शिक्षकांना आपण समायोजन केलेले दुसऱ्या शाळेमध्ये, जेणेकरून आपला विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसान होऊ नये अशी तेवढा काळजी आम्ही घेतलेली आहे. समायोजन म्हणजे आपला जिथे जे शाळेला शिक्षक जास्त असतात तिकडून आपण एक दोन शिक्षकांना तात्पुरत्या स्वरूपात दुसऱ्या शाळेला दिलेले, जेणेकरून त्यांनी शिक्षण तिकडे विद्यार्थ्यांना देऊ शकतात.
एवढीच माझी विनंती आहे. आणि टेंबेकर साहेब, तहसीलदार साहेब असेल तर माझी विनंती साहेबांना, प्रकल्प अधिकारी साहेबांना बोलून घ्या. आमच्या वतीने म्हणजे चार पाच जे काही महत्वाचे मुद्दे सुदाम जरा ते त्यांना आल्यावर सांगेल आणि त्यांनी आम्हाला आश्वासित करायचं की आम्हाला तुम्ही शिक्षक केव्हा देणार. पाच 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 सात मुद्दे आहेत, आम्हाला मुलांचं वाईट वाटलं होऊ देऊ नका आमच्या आदिवासी मुलं, एवढीच आमची जास्त मागणी, बाकी काही नाही. काही कोणी काही पैसे पाहिजे नाही का कोणाला? नाही ना, हे बघा कोणाला पैसे पाहिजे तुमच्याकडे असतील तर द्या. जाता बरं, टेंबेकर साहेब सर्व मंजूर होतील नाही होतील तर पुढचा विषय. आणि आश्रम शाळांवरती सुख सुविधा सर्व देण्याचं काम हे तुमचे तुमच्या हाताखालच्या लोकांनी केलं पाहिजे. तुम्हाला जरी चार तालुक्याचा व्याप असला पण खालच्या लोकांनी ते सर्व हँडल केलं पाहिजे, ते होताना दिसत नाही. आज जसं ताईंनी सांगितलं की जर अनुदानित आश्रमशाळांमध्ये जर सर्व सुविधा मिळतात तर आपल्या तर शासकीय आश्रमशाळा तर तिथं का नाही सुविधा? त्या तुम्ही प्रथम आम्हाला सर्व सुविधा दिल्या पाहिजे. आणि माझी विनंती राहील या प्रशासनाला, कारण की मी आता थोडं लवकर आलो पण टेंबेकर साहेबांना विचारलं, टेंबेकर साहेब बोलले तुमची गाडी कशाला ही मोठी गाडी दोन साहेब आपल्या तर एवढे आमचे कळवणचे किंवा सौंदाणे मतदारसंघातले लोक एवढे काही हे नाही आहेत, कारण की चांगल्या सतत पाठपुराव्यांनी कामं मार्गी लागतात. कोणाची आईमाई ठोकून कामं मलाही माहिती लागत नाही, कारण की असं मी बघितलंय चाळीस वर्षाचा अनुभव. आता मी तर एवढं बोलतो, एटी फोर साहेब तर एवढेही बोलत नाही, थोडेच बोलायचे, थोडेच मोजके चार शब्द बोलायचे. तर त्याच्यामुळे टेंबेकर साहेब तसे काही टेन्शन घेऊ नका. गाड्या मागू नका, पण ते जर तसं कायम मागवलं तर एखाद्या पेटवून देतील. हा विश्वास दाखवू नका आमच्यावर. लोक सगळे चांगले, आमची एवढीच विनंती आहे. हत्ती चालतो कुत्रे भुंकतात. हत्ती आला की बघ, तुम्ही तुमच्या आमच्याकडे हत्ती दिसत नाही, एखादा हत्ती पण पाळून बघतो कुत्रे कसे भुंकतात. तर हत्तीला काही होत नाही, एक लक्षात घ्या. दीपक काटछाट नको करू. विधानसभेला झालं काटछाट, भाऊनी नेमकं कळवणच्याच लोकांना हत्ती बनवलं काय काय ते कुठून काय काटछाट विनंती करू नका, कारण की असं होऊ देऊ नका. कारण की ह्या खात्याची निर्मिती कैलासवासी दादासाहेबांनी केली, एक लक्षात घ्या, बऱ्याचशा मुलांना माहीत नसेल.
फोकस नको बरं का. मी तर इंद्र याचं टार्गेट आहे.
ब्याऐंशी साली राज्यमंत्री असताना साहेब हे समाज कल्याण मंत्री होते
आपल्याशिवाय नाव नाही घेत नाही ना भाऊ, असं काय करतो, येड आहे
ठोकल्याशिवाय नाव नाही घेत.
आणि प्रतिभाताई ज्या आपल्या माजी राष्ट्रपती ह्या समाज कल्याण कॅबिनेट मंत्री होते.
का? तुमच्यात काय आहे म्हणून तुमचं नाव निघतं ना, नाही तर तुम्हाला कोणी.